बाब म्हणजे ही जी एक लिटरचं जे औषध त्यांनी बनवलेलं आहे यज्ञ या ब्रँड नेमनुसार, याचं वैशिष्ट्य असं की कोणत्याही प्रकारचं शेणखत हे अतिशय अत्यल्प कालावधीमध्ये एक महिन्याच्या आतमध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारचं शेणखत हे कंपोस्ट खत बनवण्यासाठी हे औषध त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि या औषधाचा अतिशय चांगल्या पद्धतीनं रिपोर्ट किंवा त्याचं प्रात्यक्षिक आज बघण्यासाठी परिसरातून अनेक शेतकरी आलेले आहेत. आणि या शेणखताचं कंपोस्टमध्ये रूपांतर करण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो किंवा त्यामध्ये अनेक अडचणी आहेत. तर या अडचणींवर मात करून एक यज्ञ हे जे औषध निर्मा निर्माण केलेलं आहे कृषिविश्व बायोटेकच्या माध्यमातून, तर याचा रिझल्ट अतिशय उत्कृष्ट प्रकारचा रिझल्ट आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आपल्या सर्वांच्या समोर इथं दाखवण्यात येत आहे. त्या त्याचप्रमाणे या या ठिकाणी अनेक परिसरातले जे शेतकरी आलेले आहेत आणि माझ्याबरोबर कृषिविश्व बायोटेकचे संचालक आणि प्रमुख माननीय अनिल देशमुख हे देखील आहेत. तर त्यांच्याकडूनही थोडीशी आपण माहिती घेऊ आणि थोडक्यात ते या औषधाबद्दल किंवा या जीवाणू खताबद्दल थोडीशी ते आपणास माहिती देतील. सर हे कृषिविश्व बायोटेकचे संचालक अनिल देशमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच हे जे खत किंवा जे प्रोसेसिंगचं जे औषध आहे ते निर्माण केलं आहे, त्याबद्दल टेक्निकल माहिती अतिशय थोडक्यात आपण त्यांच्याकडून बघू आणि त्यानंतर जे प्रात्यक्षिक आहे ते प्रात्यक्षिक बघू आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी हे औषध वापरलेले देखील आहे, तर त्यांचे आपण अनुभव या माध्यमातून घेऊ.
नमस्कार.
तर नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी बंधू, सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार.
या
तर या ठिकाणी आज आपण सर्वांना धन्यवाद देतो, आपण सर्व जमले आहात. तर यज्ञ अभियान, यज्ञ अभियान काय आहे? कृषी विश्वाचं यज्ञ अभियान म्हणजे बऱ्याचदा शेतीमध्ये आता जी उत्पादन खर्च वाढला आणि पिकं बऱ्याचदा परवडत नाही शेतकऱ्यांना, त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी काय केलं की जी पशुधन संपदा आहे ती वाढलेली मोठ्या प्रमाणात, बरोबर. तर ही पशुधन संपदा जी वाढली त्याच्यामुळे शेणखताचं पण उत्पादन मोठ्या प्रमाणावरती वाढले.
वाढलंय, बरोबर.
आणि एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावी लागते की हे सगळे पशुधन संपदा वाढते, शेणखत वाढतं आणि हे सगळं शेणखताचा वापर जो आहे शेतकरी एक तर स्वतःच्या शेतात करतात किंवा विकत दुसऱ्याला देतात, पण ते पण त्यांच्या शेतात करतात. परंतु एक गोष्ट जाणवली की परमेश्वराचे संकेत म्हणा की साधारणपणे एक दीड महिन्यापूर्वी एक गोष्ट जाणवली की नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त शेतकरी कच्चा शेणखताचा वापर शेतामध्ये करतायत आणि कच्च्या शेणखताचे जे तोटे आहेत त्याच्यामधले काही प्रमुख बाबी अशा आहेत की कच्चं शेणखत कुजण्याची प्रक्रिया जर शेतात सुरू झाली तर त्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये टेम्परेचर वाढतं, अन्नद्रव्याचा वापर कुजण्याच्या प्रक्रियेत आणि ऑक्सिजनचा वापर कुजण्याच्या प्रक्रियेत केला जातो, जो का पिकाच्या वाढीसाठी आवश्यक आहे, बरोबर.
बरोबर.
हा एक तोटा झाला. दुसरी गोष्ट अशी, घातक बुरशा पिकामध्ये जातात, त्यामुळं मर रोगासारख्या समस्यांना शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं. तिसरी गोष्ट अशी, अनेक किडी आहेत का ज्या भुंगेवर्गीय किडींचं जे लाईफ सायकल आहे, त्यांची जीवन साखळी आहे ती शेणखतामधून असते. त्यामुळं आपण पाहतो हुमणीसारख्या किंवा ज्याला आपण वाईट म्हणतो हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो अनेक ठिकाणी.
हुमणीच्या आळी, बरोबर
त्याच्यानंतर तणांचा विषय बाब म्हणजे तणाचे जे बी आहेत ते त्याच्यासोबत शेतात जातात, त्यामुळे तण वाढतं. निमॅटोड सूत्रकृमीसारख्या किडी सूत्रकृमीसारखे जे निमॅटोड त्यांचे प्रादुर्भाव वाढत आहेत. तर अशा पद्धतीने आपण जर एक विचार केला, आज पिकाच्या व्यवस्थापनामध्ये शेतकरी काय करतायत की रोग नियंत्रण, कीड नियंत्रण, तण नियंत्रण, सूत्रकृमी नियंत्रण आणि अन्नद्रव्यासाठी खत टाकतायत, बरोबर. तर या सगळ्या गोष्टीचा जो खर्च वाढू राहिला त्याचं मुख्य कारण आहे कच्चं किंवा अपरिपक्व शेणखत.
बरोबर.
आणि मग आम्ही याच्यावरती काम करताना एक गोष्ट लक्षात घेतली की आता ज्या कुजवण्याच्या पद्धती शेणखत ते खूप किचकट आहे. त्याच्यामध्ये काही नॅडॅपसारखी पद्धत असेल की बांधकामं करा, त्याच्यामध्ये थरावर थर टाका, किचकट आहे, मी तेवढं विश्लेषणात जाणार नाही. परंतु आपण एक साधी सोपी पद्धत तिथं डेव्हलप केली की काय करायचं आहे, फक्त एक ड्रम घ्यायचा दोनशे लिटरचा, गोठ्याच्या बाहेर ठेवायचा जनावरांच्या, आणि त्याच्यामध्ये एक लिटर हे यज्ञ कल्चर टाकायचं आहे आपल्याला आणि दोन किलो गूळ टाकायचं आहे. आणि हे द्रावण अधूनमधून जसं आपण शेणाच्या पाट्या काडी कचरा टाकणार आहे त्याच्यावरती अधूनमधून ते शिंपायचं आहे आणि महिनाभरामध्ये आपल्याला तो ड्रम संपवायचा आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये परत आपल्याला नवीन ड्रम बनवायचा आहे, त्याच्यामध्ये एक लिटर यज्ञ कल्चर, दोन किलो गूळ, दोनशे लिटर पाणी आणि ते द्रावण परत शेणखत, काडी कचरा आणि द्रावण असं अल्टरनेट चालू राहील. तर ही सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया आहे. साधारण वर्षभरामध्ये शेतकऱ्यांना बारा लिटर यज्ञ कल्चर लागणार आहे, चोवीस किलो गूळ आणि चोवीस लिटर पाणी. परंतु आता आम्ही सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांना सांगतो का पहिले दोन महिने आपण खालचा जो थर आहे हा कुजण्यासाठी आपण थांबा, तो लगेच उपसू नका. आता या ठिकाणी एकच महिना झाला, वास्तविक या ठिकाणी अगोदरही शेणखताचा डेपो होता काही प्रमाणामध्ये, तर त्याच्यावरतीच ही प्रक्रिया सुरू झाली आणि एक महिना झालेला आहे इथे. तर आता ते शाहूराज देशमुख माहिती देतीलच. तर त्या पद्धतीने आता प्रत्यक्षात एक महिन्यामध्येच काय घडलं हे जर शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष इथं आपण पाहू शकता. आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आमचे कंपनीचे पंचवीस पेक्षा जास्त उत्पादन आज आहेत, पण आम्ही त्याच्यावर बोलत नाही. किमान शेणखत जरी शेतकऱ्यांनी कुजवलं, प्रत्येक दारात प्रत्येक गोठ्याच्या बाहेर एक ड्रम असेल आणि शेणखत कुजण्याची प्रक्रिया सातत्यपूर्ण असेल तर लक्षात घ्या की तीन रुपये किलोचं जे शेणखत आहे हे शेणखत तुम्हाला बारा पंधरा रुपये किलोच्या कंपोस्ट खताच्या तोडीचं होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला तीन गोष्टी सांगतो. एक तर याच्यामध्ये कष्ट नाही, मजूर मिळत नाही, आता हे सगळं उलटंपालटं करायला मजुरी संपली. दुसरी गोष्ट अशी आहे की वेळेला उपलब्धता, तुम्हाला कांदे लावायचं, उपसायचं आणि शेतात टाकायचं, वेळेला उपलब्धता. तिसरी गोष्ट महिन्याला अत्यल्प खर्च, चारशे रुपये कल्चरचे आणि शंभर रुपये गुळाचे समजा, त्याच्यापेक्षा कमी, तर फार तर फार पाचशे रुपये महिन्याला खर्च आणि तो नगण्य आहे त्याचा मिळणाऱ्या फायद्याच्या तुलनेमध्ये. तर अशा पद्धतीने आम्ही एक अभियान पण सुरू केलं आहे आणि ह्या अभियानामध्ये सामील झाले अनेक शेतकरी पण या ठिकाणी आहेत. तर मी आता तुमच्याकडे हँडओव्हर करतो की तुम्ही आता पुढची माहिती प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडूनच घ्या.
चमकल रे जरा इथे ना, इथे
थोडं तिरकं आहे ना त्या बाजूने सूर्याच्या दिशेने.
इकडे इकडे इथे उभं राहा.
हम्म, खालचं घे खाली. जागेवर जागेवर घे, जागेवर जागेवर, हां जागेवर, हां असं. ओके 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 ओके, बस.
हा, ओके.
आणि माझी विनंती, खरंच कुणाला काही शंका असेल ना प्रत्यक्षात येऊन पुढे येऊन विचारा, कारण कसं आहे की हे आपल्याला काही हा हा काय आपल्या वैयक्तिक फायदा असेल ना, आपला प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, हा याच्या मागचा मुख्य उद्देश.
तर विचारून घ्या. हा,
थांब रे सगळे.
चालू केलं का? आता आपल्या समवेत शेतकरी आहेत श्री शाहू देशमुख म्हणून, तर त्यांनी या खताचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आम्ही त्याच खताच्या डेपोवरती उभे आहोत. आणि शेणखत हे प्राथमिक अवस्थेत कोणत्या पद्धतीचं असतं हे आपणा सर्वांना माहिती आहे, आपण सर्व शेतकरी आहोत. आणि शाहू देशमुख यांनी हे जे कल्चर जे वापरलेलं आहे यज्ञ नावाचं, आणि त्या यज्ञ कल्चर वापरल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना जो रिझल्ट मिळालेला आहे तर तो आपल्या सर्वांच्या समोर आहे. तर मी त्यांना विचारू इच्छितो की आपण हे औषध कधी वापरलं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा वाटला?
मी औषध जानेवारीमध्ये वापरलं, सतरा तारखेपासून मी चालू करेल.
हां
आज अं, माझ्या अंदाजे वीस तारीख, याला महिना झाला असं.
हां
पण आधी पूर्ण आपलं कसं चिखल, वल्ल शेणखत हे सगळं असताना कपार, काड्या कुड्या सर्व हे कुजून गेलेलं आहे महिनाभरात.
हां हां म्हणजे प्राथमिक अवस्थेतलं जे शेणखत आहे जे मिळतं ते अगदी खडबडीत असं, म्हणजे त्यामध्ये काड्या वगैरे असतात या सगळ्या.
या प्रकारे असायचं हे असं.
आणि आता हे कल्चर म्हणजे हे कल्चर इतकं क्लीन आणि भुसभुशीत झालेलं आहे की हे वाप वापरण्यासाठी हे एकदम तयार झालेलं आहे आणि आपण याचा वापर डायरेक्ट शेतामध्ये करू शकतो.
आणि आज हे महिनाभरात शेणखत आहे असं तुम्हाला गांडूळ खतावानी पूर्ण तुम्हाला
सरासरी एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये शेणखत अतिशय उत्कृष्ट प्रकारचं तयार होतं. आणि दुसरी एक गोष्ट, हे कल्चर डेव्हलप झाल्यामुळे आणि त्याची कुजण्याची प्रक्रिया झाल्यानंतर त्याच्यामुळे गांडूळ खताचं म्हणजे गांडुळांची निर्मिती देखील अतिशय चांगल्या प्रकारे होते असं लक्षात आलेलं आहे.
गांडूळ.
तर कारण हां नाहीये, हे गांडुळांसाठी नाहीये, परंतु कल्चर डेव्हलप झाल्यानंतर त्यामधल्या जी इकोसिस्टम डेव्हलप होते ते त्यामध्ये हे आपण गांडुळं देखील यात तयार झालेले आहेत.
फक्त ते गांडुळांसाठी नाही आहे पण नेमकं
तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण शेणखत हे कुजल्याशिवाय त्यामध्ये इतर कल्चर डेव्हलप होत नाही आणि गांडुळासारखे जे प्राणी आहेत तर ते देखील तयार होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कल्चर डेव्हलप झाल्यानंतर आणि कुजण्याची पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतरच या सगळ्या गोष्टी होत असतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या जीवाणूंची वाढ होत असते. कृषिविश्व बायोटेकचे अनेक प्रॉडक्ट आहेत, आपण वापरू शकतो, पण त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. परंतु यज्ञ म्हणून त्यांनी जे कल्चर आता डेव्हलप मार्केटमध्ये केलेलं आहे, अतिशय कमी खर्चामध्ये एक लिटर कल्चरची चारशे रुपये किंमत, दोन किलो गूळ आणि दोनशे लिटर पाणी हे एक महिना जे मिक्स करून जे ठेवायचं आणि त्यानंतर असलेल्या शेणखतावरती हे मिक्स करून फक्त शिंपायचंय, अशी प्रक्रिया गेले सरासरी प्रत्येक महिन्याला अशी बारा वेळा करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. तर याचा खरोखर रिझल्ट एक महिन्यामध्ये इतका जर चांगला येत असेल तर शेणखताचे उचल साचल, बाकीचे मॅनपॉवर या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे अतिशय परवडणारं आणि कृषीमधले शेतीमधले बरेचसे प्रॉब्लेम कमी करणारी ही प्राथमिक स्टेज आहे असं मला वाटतं आणि त्याचे रिझल्ट आपणा समोर दिसतच आहेत. तर मला वाटतं की यासारखा रिझल्ट तरी दुसरा मी अद्याप बघितलेला नाही, कारण शेणखत कुजवणे अतिशय फास्ट फास्ट किंवा अतिशय लवकर कमी वेळामध्ये, तर त्यासाठी हा रिझल्ट अतिशय सुंदर असा आहे. आणि याच पद्धतीनं अनेक शेतकरी इथं आलेले आहेत. तर मला वाटतं कुणाला काही शंका असेल तर विचारायला हरकत नाही.
बापूंनी पण वापरलं त्यांची.
हां,
बापू.
माझ्या समवेत सुनील नामदेव वाकचौरे हे देखील आहेत आणि यांनी अतिशय त्यांच्या शेणखतावरती तर या कल्चरचा वापर केलेला आहे. तर मला असं त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला याचा अनुभव कसा आला आणि तुम्ही किती दिवस झाले याचा वापर करून?
मी एक महिन्यापूर्वी यज्ञ हे औषध माझ्या शेणखतावर फवारलेलं आहे आणि मी ख शेणखताच्या डेपोजवळच एक ड्रम दोनशे लिटरचा त्या ठिकाणी तयार करून ठेवलेला आहे. आणि माझ्या सवडीमध्ये मला जेव्हा वेळ भेटेल दिवसाआड किंवा दिवसा, तर मी जे आपण रोज जे शेणखत टाकतो त्याच्यावर आपण एक एक बादली टाकून द्यायची आणि मग ते त्याच्यावर कच्चं शेणखत पक्कं शेणखत होत राहतं. कच्च्या शेणखतावर आपण ज्यावेळेस औषध मारतो त्याच्यावर परत दुसऱ्या दिवशी दुसरं खत पडतं आणि कुजण्याची क्रिया किंवा त्या औषधाची प्रक्रिया ही कंटिन्यू चालू राहते. त्याच्यामुळं आपण हे शेणखत पलटी नाही केलं तरी पण त्याची क्रिया चालू होती. आणि माझं सुद्धा एक महिन्यामध्ये शेणखत अतिशय चांगलं झालेलं आहे. आणि आपण जर पिकाला डायरेक्ट जर कच्चं शेणखत वापरलं तर त्याच्या ज्या बॅक्टेरिया आहेत त्या पिकाला वापरण्यास योग्य नसतात. परंतु हेच जर शेणखत आपण एक महिन्यात जर तयार होत असेल किंवा दीड महिन्यात जर तयार होत असेल तर हे खत इथून उचलून आपण डायरेक्ट पिकाला वापरू शकतो. त्याच्यामुळं आपली पिकाची पिकाची ग्रोथ ही चांगली राहते आणि प्रत्येकानं हे औषध वापरावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि दुसरं असं आहे की याला अजिबात कष्ट नाही. तुमच्या वेळेमध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा तुम्हाला जेव्हा आठवणी तेव्हा हे औषध तुमचं एक बादलीभर त्या शेणखतावर फवारून द्यायचं आणि त्याला बिलकुल कष्ट नाही, त्याचं काम चालू राहतं आणि आपलंही काम चांगलं होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शे याच्यातले मजुरीचे प्रश्न वाचतात. कंपोस्ट अतिशय चांगल्या पद्धतीने तयार होते, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. अजूनही शेतकरी आहेत इथं बरेचसे, त्यांनी वापरलेलं आहे आणि प्रत्यक्ष आपल्याला त्याचा रिझल्ट इथं दिसतोय. अजून काही कुणाला काही शंका असल्यास किंवा कुणाला अनुभव सांगायचा असल्यास सांगू शकता.
हा.
अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती आज इथं शाहू देशमुख यांच्या तिथे आल्यानंतर आणि शेणखताची जी प्रॉडक्ट आहे किंवा जे प्रॉडक्ट तयार झालेलं आहे आणि सुरुवातीची जी स्टेज आहे या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती अतिशय चांगल्या प्रकारे मिळालेली आहे आणि शेतकऱ्यांचे अनुभव देखील खूप चांगले आहेत. तर मी देखील माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी रिकमेंड करू इच्छितो की कृषी विश्वाचं जे यज्ञ हे जे कल्चर आहे हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं, अनुभव घ्यावा आणि निश्चितपणे त्याबद्दल आपल्याला चांगले रिझल्ट मिळतील. तर मी आलेल्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि कृषी विश्वाचे संचालक अनिल देशमुख यांचे देखील मी आभार मानतो. अतिशय अतिशय उत्कृष्ट असं उत्पादन त्यांनी शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलेलं आहे आणि उपलब्ध करून दिलेलं आहे अतिशय कमी खर्चामध्ये. तर अधिक माहितीसाठी त्यांच्याशी संपर्क करावा आणि आपल्या शेतीमध्ये एक नवीन सशक्त माती आणि सशक्त शेतकरी म्हणून त्यांचा एक जो अभि अभियानाचा जो संकल्प आहे तो त्यांचा पूर्ण हो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांना त्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीचे फायदे आणि मार्गदर्शन देखील त्यांच्याकडून मिळेल. निश्चितपणे आपण त्याचा वापर करावा, अधिक माहितीसाठी त्यांच्याशी संपर्क करावा, कारण जीवाणू खतावर त्यांचं अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी उभं केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून शेतीमध्ये अतिशय चांगले रिझल्ट त्यांच्या पासून आपणा सर्वांना मिळालेले आहेत. तर ज्यांना ज्या शेतकऱ्यांना माहीत आहे तर त्यांच्याबद्दल काही सांगायची गरज नाही, परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर देखील त्यांचे उत्पादन अनेक उत्पादनं जातात. माहिती करून घेण्यासाठी आणि आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्यासाठी त्यांच्या फर्मला भेट द्या किंवा त्यांच्याशी संपर्क साधा अशी मी आपणा सर्वांना मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो आणि माननीय अनिल देशमुख यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर इथं शेतकरी एक भगवान एकनाथ अस्वले हे देखील आलेले आहेत. तर डेअरीच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या गोष्टींचा वापर केलेला आहे, तर त्यांनी दोन शब्द आणखीन व्यक्त करावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
निश्चितच या ठिकाणी आल्यानंतर हे प्रात्यक्षिक आम्ही बघितलं.
माननीय कृषी विश्व बायोटेकचे चेअरमन अनिल भाऊ देशमुख यांनी देखील डेअरीवर येऊन या अभियानाची कल्पना दिली. त्यानिमित्तानं सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी या अभियानाची सुरुवात केली. आम्ही देखील एक कार्यक्रम घेऊन या अभियानाची सुरुवात करणार आहोत. पण इथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर आम्ही जे खत सहा महिन्यानंतर एक वर्षानंतर बघत होतो ते खत अगदी एक वर्ष एक महिन्यातच आम्हाला बघायला मिळालं. अतिशय सुंदर असं गांडूळ खतासारखे येथे कंपोस्ट खत तयार झालेले आहे आणि टाकण्यासाठी पण ते उपलब्ध झालेले आहे. ने अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांना वापरण्यासाठी योग्य झालेले आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
कच्चं शेणखत वापरल्यानंतर त्याचे दुष्परिणाम देखील शेतामध्ये दिसतात. विविध प्रकारचे बुरशा त्या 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 निमित्तानं पिकांना त्रास देतात, ते या ठिकाणी होणार नाही. अतिशय दूरदर्शीपणा या उत्पादनामध्ये अनिल अनिल भाऊ देशमुख यांचा दिसून आला आणि अतिशय सुंदर असं उत्पादन शेतकऱ्यांसाठी त्यांनी उपलब्ध केलं. मी आमच्या आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचे देखील या ठिकाणी आभ आभार मानतो की आम्हाला असं सुंदर असं उत्पादन त्यांनी दिलं आणि आमच्या शेतीमध्ये भरघोस असं उत्पन्न यामुळे मिळणार आहे. त्यामुळे श- सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी फायदाच होणार आहे. आणि या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना देखील मी माहिती देतो की सर्वांनी या ठिकाणी हे वापरण्या वापरलं पाहिजे अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
या ठिकाणी अ, मदनराव अ, कुमकर हे देखील आहेत, अतिशय उत्कृष्ट शेती करतात, तर त्यांनी बी आपली प्रतिक्रिया एक अ,
आज या ठिकाणी कृषी विश्व ॲग्रोबायोटेकचे संचालक सन्माननीय अनिल देशमुख गेल्या वीस वर्षापासून सेंद्रिय शेतीत वेगवेगळे प्रॉडक्ट त्यांचे आहेत. त्या माध्यमातून या ठिकाणी या जिल्ह्यातीलच नव्हे पण राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. आता नवीनच त्यांनी आपलं यज्ञ हे नवीन प्रॉडक्ट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या प्रॉडक्टच्या माध्यमातून शेणखत अतिशय असं शेणखत कुजण्याची प्रक्रिया अतिशय फास्ट आणि उत्कृष्ट अशी होती. त्यानिमित्ताने त्या शेतकऱ्यांना हाताळण्यास आणि शेतीत वापरण्यास एकदम योग्य होईल. मी सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या वतीनं कृषी विश्व ॲग्रोटेकचे संचालक सन्माननीय अनिलजी देशमुख यांना धन्यवाद देतो आणि सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की आपणही ह्या प्रॉडक्टचा यूज करावा आणि आपल्या आर्थिक उन्नतीची भरभराटी करावी. आणि साहेब, आमचं असं झालं आहे थोडक्यात, तुझं आहे तुझपाशी परी तू चुकलासी, पण आता इथून पुढे आम्ही सगळे शेतकरी चुकणार नाही, कारण शे शेणखत आमच्या दारात आहे, ते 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 प्रॉडक्ट आमच्या दारात आहे, सगळं दारात, त्याचा आम्ही यूज करू आणि निश्चितपणाने याचा आम्हाला आणि बाकीच्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना फायदा कसा होईल याचा आम्ही निश्चितपणाने विचार करू. धन्यवाद.